हा? भांबरूट शोधून घेत आहे. भांबरूट कोवळ्या शोधून घेत आहे आणि वालाच्या शेंगा. तर नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Vaibhav Ghadge आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आजचा बेत आहे चिकन पोपटीचा. आपण मागच्या वर्षी बनवली होती चिकन पोपटी, ती कुकरमध्ये बनवली होती. पण ह्या वर्षी आपण स्पेशल कुकर म्हणजे चिकनमध्ये कुकरची न बनवता आपण चिकन पोपटी कशी बनवतोय तर बघा, मटके आहेत. भावाच्या लग्नात ते मटके राहिले होते, तर म्हटलं आज मटक्यामध्ये चिकन पोपटी बनवायची आहे. तर मटके वगैरे स्वच्छ धुतलेले आहेत. बघा, 2 मटके, कारण का छोटे छोटे आहेत, आणि 1 किलो चिकन आहे. त्याच्यानंतर मग अर्धा डझन आपण अंडे आणलेले आहेत आणि मग वालाच्या शेंगा आणि मेन चिकन पोपटीसाठी जो लागतो तो भांबरूट, तो आणला आणि 2 लिंबू घेतले. आता चिकन थोड्या वेळाने धुतो, त्याच्यानंतर मग ती प्रक्रिया कशी असते ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मंडळी, आज आपण खास बनवतोय चिकन पोपटी.
बघा मंडळी, आपण चिकन सुद्धा व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. तर आता ही प्रक्रिया आपली सुरुवात करायची आहे. चिकन आपण धुवून घेतलेलं आहे, सगळ्या प्रकारे आपण सगळं धुवून घेतलेलं आहे. तर चला मंडळी, आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. आपण काय घेतलं, वालाच्या शेंगा, भांबरूट, चिकन, अंडी आणि मटका. खास चिकन पोपटी ही मटक्यामध्येच होते. तर आपण अशी पूर्ण केलेलं आहे. तर चला आपण ह्या प्रक्रियेला सुरुवात करतोय. आपण आता चिकन घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मसाला आणि हळद मिक्स आहे. तर हे आपल्याला पूर्ण टाकून घ्यायचं आहे, कारण का व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. कमी पडला तर आपण घेऊ. तर आता आपण त्यांना नाही काय करायचं आहे, आपल्याला हेच फक्त करायचं आहे. त्याच्यानंतर आपण लिंबू घेतलाय, एक लिंबू पिलायचा आहे. कारण का चवीसाठी भरपूर रस पडला. पूर्ण मॅग्नेट करून घ्यायचं आहे असं पूर्ण. तर बघा, आतमध्ये बघ ठेवलाय, पूर्ण मॅग्नेट करून घ्यायचं आहे. तर बघा लागलेलं आहे. तर चला मंडळी, बघा हा मटका आहे, याच्यामध्ये आपल्याला धुवून घेतलेलं आहे, ते हे पूर्ण धुवून घेतलेलं आहे. तर आता सुरुवातीला आपण भांबरूट टाकून घेऊ. तर बघा कशा प्रकारे करतोय बघत राहा. तर हा भांबरूट आहे, हा खाली टाकायचा आहे आपल्याला, का तर ह्या भांबरुटाचाच मेन स्मेल असतो. हा बघा, अशा प्रकारे पूर्ण टाकून घ्यायचा आहे. भांबरूट आहे. त्याच्यानंतर मग वालाच्या शेंगा अशा पसरवायच्या त्या करपायला नको म्हणून आपण जास्त भांबरूट टाकलेला आहे. अशा वालाच्या शेंगा टाकायच्या आहेत, तुम्हाला दिसत असेल. आणि याच्यानंतर हे पीस रोया, हे अंडी सोड नदीचा. कुठे आहे? हे बघ, हे बघ. शेंगा आणि chicken टाकलेलं आहे आणि वरती परत थोड्याशा शेंगा टाकतोय, म्हणजे व्यवस्थित ते झालं पाहिजे. आणि हे अंडे आणलेले आहेत अर्धा डझन, ते याच्यामध्ये बसून घ्यायचे आहेत, थर लावायचे आहेत. तर आपण 3 टाकतोय. ओके, आणि आता परत वरून आपण शेंगा टाकायच्या. याच्यामध्ये बसवतो. बरोबर बसले ना? नाही, त्या मटक्यात पण ठेवायचे आहेत ना, 3-3 बसवायचे आहेत, समजलं?
ते टाकतेस नंतर टाकून कर
मटक्याचा होल छोटा आहे ना, तो महत्त्वाचा आहे, कारण का हा भांबरुटाने बंद करायचा असतो. तर थोडी खाली अंडे आहेत, तर व्यवस्थित हा पॅक करायचा आहे, कारण का अंडी फुटली नाही पाहिजे. ओके, तर बघा आपण पूर्ण हा भांबरूटाने बंद केलेला आहे. तर आपले एक मटका भरून झालेला आहे. तर सेम पद्धतीने दुसरा पण आपल्याला भरायचा आहे. आपण 2 लावतोय. तर चला आपण हा भांबरूट टाकून घेऊ.
तर याच्यात पण थोडासा लिंबू पिळतोय. आणि ओके झालेला आहे आपला. थोडासा भांबरूट कमी पडलाय, आपण तो ठेवलेला आहे तो घेऊ. मंडळी बघा, असं फिटिंग करून घ्यायचे आहे, कारण का जो सगळा आहे तो बघा ह्याच्यात आपण जास्त पडले. अंडी 3 घेतले त्यात, कारण का अंडी खाणारा कोण नाही, बरोबर आहे. आणि ह्याच्यात आपण फक्त chicken घेतलं आहे. तर काय घेतलं आपण, वालाच्या शेंगा, भांबरूट, chicken असे आणि अंडी असे 2 आपले झालेले आहेत. तर आपण थर लावलेला आहे. तर चला आता आहे ना विस्तोवर भाजायचं आहे व्यवस्थितपणे. तर चला आपण ते सुरुवात आपण आता ते करायचं आहे. तर चला आपण सुरुवात करतोय, कुठेही जाऊ नका. बघा कशा प्रकारे आपण केली. सुरुवातीला काय केलं, मटकं आपण धुवून घेतलं, शेंगा, भांबरूट जो लागतो तो, त्याच्यानंतर मग chicken धुवून घेतलं, त्याच्यानंतर हळद, मसाला, मीठ, त्याच्यानंतर थोडंसं लिंबू पिळलं आणि ते व्यवस्थित ह्याच्यामध्ये थर लावून घेतलेलं आहे. तर चला आपण व्हिडिओला कुठे जाऊ नका. तर मंडळी बघा, आता ते मटक्यांचं तोंड आपल्याला खालच्या बाजूला घ्यायचं आहे आणि या बाजूला विस्तो आमची पेटवलेली आहे रोया भाऊजानी. आज रोया भाऊजा प्रत्येक व्हिडिओमध्ये आहे, एक पगोलीच्या व्हिडिओमध्ये आणि आज चिकन पोपटीमध्ये. तर मंडळी बघत राहा, असा ते खोदून ते दोन्ही मटकं आपल्याला त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत, है ना. आणि मग त्याच्यावर वरती विस्तो ठेवायचे आहे. निदान 20-30 मिनिटं जाणार आहेत. बस झाला रोया माझ्या मते.
थांब बघ ना, तू बघ, मग मला काही माहित एवढं माहित नाही.
होतील बरोबर होतील, हे बघ बरोबर होतील. थांब थांब थांब, तर होईल बरोबर. एक इथं बरोबर आहे आणि एक इथंच बाजूला. आता ठेव माती. आता माती अशी बघा, आता मटके आपण मातीत पुरलेले आहेत, म्हणजे जेणेकरून का माती बाजूला टाकले, म्हणजे जेणेकरून पाण्याचा बाहेर न पडला पाहिजे त्याचा, म्हणजे वाफानीच ते शेंगाने chicken शिजलं पाहिजे. तर आता ह्याच्यावर आपल्याला पूर्ण फाटी वगैरे लावून त्याला विस्तो लावायची आहे. तर चला व्हिडिओ बघा, आपण आणलेला आहे हा एवढा पूर्ण सगळा झालायचा आहे. लाव आणि धग चांगला, ह्याच्यासाठी चांगला धग लागतो, पेंडा पाहिजे, पण आम्ही पडवलाचा होता झाप तो टाकले, कारण का आग लागते, मेन आग महत्वाची असते. निकारे वगैरे पडतीलच. टाक रोया, कारण का त्यासाठी आग लागते भरपूर आणि ते चिकन असतं ते व्यवस्थित शिजलं पाहिजे. तर आता निदान 30 मिनिटं तरी पाहिजे आपल्यासाठी, हा ना रोया?
खातो तेच
आपण ही पोपटी आमच्या घराच्या बाजूलाच केलेली आहे, म्हणजे आता पूर्ण कालोख झालाय सगळीकडे, तर रानात पण अशी भीती वाटते करायला.
नाही. लाकडं बघतो आता मी सांगतो मला मसाला काय लागली
आता मजबूत लागली आग, हा आता मजबूत लागली.
अशी
ते मटका आहे ना जलायला लागतात. हा ही आहे चिकन पोपटी. वरती वाटेल की होली होली आहे की काय खाली. हा
हे काय त्याचे बनवावं लागेल तर बघ
बघा एवढी आग लावायला लागते. हा आम्ही काहीतरी जास्तच आग लावली अशी वाटते, आम्ही जास्तच आग लावलेली दिसते, पण निकाऱ्यावरती शेकून जाईल ना. राहू दे राहू दे, हलवू नको, म्हणजे हल्ली नाही ना. पण आम्ही जास्तच आग लावलेली दिसते, कारण का निकार पडल्याशिवाय ना ते चिकनला पण धग नाही लागणार.
काहीच नाही ते.
आता निकाऱ्यावरती जळून जाईल ना. थंडी थंडी उडाली शाप, पण अजून थंडी नाही पडले,
नाही लांब लागतंय तिथे काहीच नाही अजून.
पण सकाळी होती थंडी, फुल थंडी होती.
सकाळी पण आग आता तू होती तर शेकतेस म्हणून तुला काय वाटत नाही गरमी.
पण ही निकाऱ्यावरच होतं खास. थोडा जवळजवळ आपण घेतली असती ना, ही जवळजवळ बरोबर झाली असती.
मटका कुठं मेन ठेवलंस त्याच्यावरती धक पोचा पाहिजे
मटकं इथेच आहेत ना दोन्ही लगातार आहे.
मग ते
झाप होता ना झाप, तर बघा मटका दिसायला लागला, निकार पडतेत. हे बघा निकार पाडायला लागले. तर निकार पाडायची सुरुवात झालेली आहे. वास नाही येत अजून, स्मेल नाही येत. तर आता 5-7 मिनिट झालेत. आपण एक झाप टाकला होता, तो जळून गेला. आता निखाऱ्यावर आपल्याला हे चिकन पूर्ण शिजवून घ्यायचे आहेत. तर मंडळी अतिशय एकदम चांगल्या पद्धतीचा हा व्हिडिओ होणार आहे. आणि आपण याच्या अगोदर बनवली होती, कशा पद्धती बनवली होती, मुंबईला कुकरवर बनवली होती. पण आपण ही जी तिची जशी रेसिपी असते, जशी तिची प्रक्रिया असते त्याच पद्धतीने आपण बनवतोय, म्हणजे जेणेकरून मटक्यातच ही बनवतात आणि थंडीच्या दिवसातच ही चिकन पोपटी बनवली जाते. तर मंडळी बघूया आता कशा प्रकारे होते, कारण का शिजायला भरपूरच टाईम लागतो हिला, कारण का आतमध्ये चिकन आणि अंडे आहेत आणि जास्त धग लागल्याशिवाय ही शिजतच नाही. आतला चिकन मेन शिजला पाहिजे.
टाकू नको.
मग नंतर मग ही पूर्ण विजली ना, निकाऱ्यावर राहू दे थोडा वेळ आपल्याला निकाऱ्यावरच म्हणजे थोडं शेक घ्यायचा आहे, कारण का चिकन जो असतो तो व्यवस्थित शिजला पाहिजे. आणि आपण पूर्ण एकदम पॅक केला आहे, म्हणजे जमिनीमध्ये म्हणजे थोडंसं खोदून मातीने पूर्ण पॅक केलं आहे, त्याच्यामुळं त्यात जाण्यासाठी कुठूनच नाही, म्हणजे जो शिजेल तो वरूनच मडक्यातून. तर आपण पूर्ण ह्या आता निकारे पडलेत, आपण फुल आग लावली होती, म्हणजे फुल झाप वगैरे टाकले होते. तर आता ह्या निकाऱ्यावर ते चिकन आपल्याला शिजवायचे आहे. अजून तरी स्मेल नाही, भांबरुट्याचा स्मेल येते, थोडा तरी स्मेल आला ना की चिकन शिजल्यासारखा वाटतो, पण अजून तरी स्मेल नाही. पण आपण चांगला धग दिलेला आहे याचा पोपटीला. तर अजून 5-7 मिनिटं जातीलच.
तर मंडळी बघा, आता आपल्याला काढण्याची वेळ आली ना रोया.
काय
चल हे निकर बाजूला कर धूप. हे बघा, तर आपण स्मेल यायला लागला रे.
सांगते का?
लांब नको चाल, लांब इथंच ठेव. हा, तर हे बघा, आपण उलट हा बघा, भामरुडाचा स्मेल आलाय. तर त्यांना उचलून तिथं न्यायला लागेल ना.
थांब थांब, अर्धा बघू दे असं. जात आहे फडका रे,
हवा असं काठीने उचलताय ना. तर बघा मंडळी,
पडलं तर वाट लावशील तू, मरक्याला वाट लावशील. होय, असा नको, जर पडलं ना वाट लावशील तू मरक्याची.
हा नाही स्मेल चांगला आला पण. हे बघा, एकदम गरम गरम वाफ येते. तर मंडळी बघा, गरम गरम वाफ येते, गरम गरम वाफ येते. हा शिजलेले आहेत, तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता आपल्याला हे काढणार आहोत आपण. तर थांबा थोड्या वेळाने आपण काढू, है ना. गरम गरम आहेत, हात भाजतोय. तर आपली म्हणजे चिकन पोपटीची शेवटची पण प्रक्रिया झालेली आहे. म्हणजे त्यांना आपण कशा प्रकारे केले ते तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार असणार, भेटेलच, आणि तुम्ही तो संपूर्ण व्हिडिओ बघा. तर मंडळी, आता आपल्याला बघायचं आहे की चिकन कशा प्रकारे शिजलं आहे आणि कशा प्रकारे टेस्ट त्याची झाली. आपण आपल्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण नक्कीच झणझणीत झालेली असणार आणि स्मेल एकदम भारी सुटला आहे. तर यामध्ये शेंग बघू, शेंग शिजल्या. हे बघा, आता एका टाटलीमध्ये आपण खाली करून घ्यायच्या. एक नंबर झाले. गरम आहे, गरम आहे, हात भाजते. चिकन वगैरे बघतो.
लय गरम आहे ना, पण तिखट झाले ना. तर बघा मंडळी, व्यवस्थित चिकन सुद्धा शिजलाय आपला. कारण का बघा, या थोड्या शेंगा करपल्या, अंडी शिजलेत, हा चिकन शिजलाय. अतिशय एक नंबर पोपटी झाली. तर थोडी एक शेंग खाऊन बघतोय. शिजले रोया, शिजलेले आहे. तर मंडळी, तर आता आम्ही थोड्या वेळाने खायला बसू आणि एकदम झणझणीत झाली यार रोहिदास, मजा आली. कशा प्रकारे बनवली ही तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार असणार. तर मंडळी, व्हिडिओ शेवट करण्याची वेळ आली, परंतु चिकन पोपटी एकदम झणझणीत झालेली आहे बघा. अजून वाफ येते, आता खायची मजा आहे. तर मंडळी, गावाला थंडीमध्येच ही चिकन पोपटी बनवली जाते आणि कशा प्रकारे बनवली ती तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न केला. तर मंडळी, टेस्ट केली आम्ही दोघांनी, एक नंबर आणि झणझणीत झाली. आम्हाला वाटतं शिजले नाही, पण व्यवस्थित लागली. थोडंसं मीठ कमी पडलंय म्हणून तिखट लागते, पण एक नंबर झाली. जरी तुम्हाला कधी बनवायची झाली तर तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. तर चला मंडळी, याच ठिकाणी थांबतो. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण सर्वांनी आपली काळजी घ्या. टाटा, बाय बाय. या चला खायला बसतो.